एस न्यूज मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहतोय या महायुती सरकारने शेतकऱ्यांना निवडणुकीच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिलं, परंतु ते वचन तर अद्यापही पूर्ण झालंच नाही. परंतु सध्या एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं जे पॅकेज राज्य सरकारनं जाहीर केलं त्याच्यामध्ये सर शेतकऱ्यांना पैसे अद्यापही आले नाही, शेतकऱ्यांची दिवाळी काळी झालेली आहे. आता आपण थेट स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक पोपळे सरांशी चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल, एकंदरीत सरकारने पॅकेज जाहीर केलं परंतु परंतु शेतकऱ्यांची काळी दिवाळी साजरी झाली.
सध्याचं सरकार हे फक्त घोषणाबाजीचं सरकार आहे. मराठवाड्यामध्ये नांदेड असेल, परभणी, सगळीकडं अतिवृष्टी झाली आणि पूर परिस्थिती निर्माण झाली आणि त्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी तात्काळ आम्ही दीपावलीच्या पूर्वी आम्ही शेतकऱ्यांना मदत देऊ आणि दीपावली गोड करू असा यांनी आश्वासन दिलं, पण ते आश्वासन त्यांनी कुठंच पाळलेलं नाही. एक तर त्यांनी अठरा हजार पाचशे रुपये प्रमाणे प्रति हेक्टरी आणि तीन हेक्टरप्रमाणे देण्याचं आश्वासन केलं, पण ते पाळलेलं नाही. आठ हजार पाचशे प्रमाणे दोन हेक्टरपर्यंत काही प्रमाणात शेतकऱ्याला मावेजा देण्यात आला. आता याच्यामध्ये असं झालं की मग आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेने कालच्या दीपावलीला महाराष्ट्रभर आम्ही प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन आमची दीपावली काळी केली म्हणून आम्ही काय केलं की आमची चटणी आणि भाकरी घेऊन आम्ही जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयावर आम्ही जाऊन तिथं हे केलं की म्हणजे आमची दीपावली अशी साजरी झाली हे आम्ही ते असं आणि असं करून या माध्यमातून आम्ही लोकशाही पद्धतीनं आमचा निषेध नोंदवला आहे.
नक्कीच. अजून एक पुढचा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीचा. बच्चूभाऊ कडूंचं अठ्ठावीस तारखेला नागपूरला एक मोठं आंदोलन उभं राहणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटन संघटनेचा त्याला पाठिंबा आहे का? याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी जाणार आहेत का?
आमचा पूर्ण पाठिंबा आहे. अठ्ठावीस तारखेला राजू शेट्टी साहेब, मी आणि आमचे महाराष्ट्रातले पूर्ण स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आम्ही नागपूरला कूच करणार आहोत आणि सर्व शक्तीनिशी आम्ही आमची, कारण काय की ह्या सरकारनं आश्वासन केलं होतं, बरं त्यावेळेस असे बोलायचे कोरा कोरा कोरा, म्हणजे जसं काय हे आहे आणि आणि कुठं शब्द पाळले नाही ते आम्ही करण्यासाठी आम्ही मोठ्या संख्येवर राहून आम्ही ते वधवून घेऊ या शासनाकडून.
एका महिन्यापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लातूर जिल्ह्यातल्या औसा तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या पाहणी दौऱ्यावर आले होते, नुकसानीची पाहणी करत्या करण्याकरता. परंतु एका शेतकऱ्याने प्रश्न विचारला की साहेब, तुम्ही आम्हाला नुकसान भरपाई देणार किती हे स्पष्ट करा. त्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं असं उत्तर होतं की तुम्ही राजकारण करू नका. त्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली आणि असं म्हणणं होतं की शेतकरी तो दारू पिला होता.
मी त्या घटनेचा निषेध करतो, कारण सरकारला प्रश्न विचारणं किंवा ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे ते शेत त्याचा हक्क आहे शेतकऱ्याचा, कुठल्याही महाराष्ट्रातला नागरिक त्याचा त्याच्यावर जो अन्याय होईल तो मुख्यमंत्र्याकडं न्याय मागणार आहे तर मागायचो कोणाकडं मग, त्यामुळं त्याच्यामध्ये हे नाही. आणि हे ते चुकीचं कारण आहे की तो नशेत होता, पण ठीक आहे, त्याला तुम्ही बोलून समजवून त्याला हे करायला पाहिजे होतं. त्याला म्हणजे धक्के देऊन बाहेर काढणं हे त्याचं लोकशाहीचं योग्य नाही. आणि त्याच्या आता बघा, शेतकरी काय झालेलं आहे, अतिवृष्टी महापुरानं एवढे वैतागलेत. आणि दुसरी गोष्ट, शे कापसा आणि सोयाबीन मक्याला येव याचे बरं जे या प्रपंचातून जे काय उरलेलं आहे त्याचे भाव एवढे पडलेत की त्याच्यामुळं शेतकरी फ्रस्ट्रेशनमध्ये आलेला आहे. याच्यामध्ये काय होणार आहे, ज्याचं आयुष्यच बर्बाद झालं आहे पूर्ण, तो माणूस अशा टोकाला येऊ शकतो. आणि मग आत्महत्या जे होतात ते त्याचं दुसरं कारण काय, आज राज्यामध्ये दर दिवसाला नऊ आत्महत्याची नोंद आहे. मग ही कशामुळं, कारण फ्रस्ट्रेशनमुळं हे शेतकरी असे वाग वाग वागायला लागलेत. मग या याच्यासाठी शासनानं निवारण करायला पाहिजे, शेतकऱ्याला खंबीरपणे उभं टाकायला पाहिजे. आता एक आपण पाहिलं असेल, साधं उदाहरण घ्या, पंजाबमध्ये अशीच परिस्थिती झाली, जनावरांचं शेतीचं फार मोठं नुकसान झालं. त्या सरकारनं मा पंजाब सरकारनं स्वतःच्या बजेटमधून हेक्टरला पन्नास हजार मदत दिली, सरसकट मदत दिली. मग या तिथं जमतंय तर इथं का जमत नाही? मग हेच यांनी हे करायला पाहिजे. बाकी याच्यापेक्षा काय अपेक्षा आहे शेतकऱ्याची?
अजित पवार साहेब असं म्हणत की कर्जमाफी करण्याकरिता सध्या आमच्याकडे पैसे नाही आहेत.
त्यांच्याकडं बाकी सगळ्या इतर गोष्टी करण्यासाठी पैसे आहेत, फक्त त्यांना शेतकऱ्याला मदत करायची नाही. मग मला एक सांगा, मग यांनी आश्वासन का दिलं होतं? मागच्या दोन टर्मपासून, म्हणजे अजित पवार हे अर्थमंत्री आहेत राज्याचे, म्हणजे दोन टर्मपासून, मग त्या यांना महाराष्ट्राची स्थिती माहीत नव्हती का? माहीत होती. मग तुम्ही कोणत्या आधारे तुम्ही मग आश्वासन दिलं मग लोकांना? म्हणजे प्रत्येक भाषणामध्ये यांनी आश्वासन दिलं ना, आम्ही कोरा करू कोरा करू म्हणून. मग मग त्यावेळेस तुम्ही कोण्या याच्यामध्ये केले? मग तु तुम्ही फक्त म्हणजे लोकांची फसवेगिरीच केली याचा अर्थ आहे. म्हणजे तुम्ही फस म्हणजे लोकायला फसवून तुम्ही खुर्चीवर आलात, हे याच्या मागचं गणित आहे.
शेतकऱ्यांचे भरपूर प्रश्न आहेत. पहिला म्हणजे कर्जमाफीचा, दुसरा म्हणजे ओला दुष्काळ देऊन शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पन्नास रुपये मिळाले पाहिजे. याचबरोबर शेतकऱ्यांना कर्जमुक्तीच नव्हे तर कर्ज कर्जमाफीच नव्हे तर कर्जमुक्ती पाहिजे. परंतु शेतकऱ्यांची एवढी मोठं आंदोलन होतात, परंतु या आंदोलनामागे सरकार पोलिसांचा वापर करून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करते का?
नाही, बळाचा वापर तर ते करतातच, याच्यात काही कुठलाही शंका नाही. कारण प्रत्येक ठिकाणी त्यांनी, आत्ता उदाहरण सांगतो, उमरीला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आले होते आणि आमच्या कार्यकर्त्यांनी तिथं प्रश्न उपस्थित केला, तर त्यांना त्यांनी डिटेन केलं. तर आता मग मी बोललो तिथं, तर ते म्हणले बा नाही सर असं तसं बोलले. म्हणजे याचा मग शेतकऱ्याचे प्रश्न मांडूच नाही का आम्ही कोणत्या डायसवर? म्हणजे ही दडपशाहीच आहे ना. म्हणजे कार्य म्हणजे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री कोणी दौऱ्यावर आले की स्वाभिमानी शेतकरी संघ कार्यकर्त्यांना नेऊन डिटेन करणं ही हुकुमशाहीच आहे. मग रा एक उपमुख्यमंत्र्यांना त्यांना बोलवून त्याच्या चर्चा करून त्याच्यावर चर्चा करा ना तुम्ही, ते लोकशाही पद्धत आहे. डाम म्हणजे शेतकऱ्याला डिटेन करणं ही हुकुमशाहीच आहे, बिलकुल हुकुमशाहीचा वापर करत आहे.
सांगतोय तर त्यामध्ये सोशल मीडियामध्ये ट्रेंड्स आहेत, बाबा तुम्ही सत्तर हजार कोटींचे घोटाळे करू शकता, जसं कोण म्हणतंय, प्रधानमंत्री म्हणतात, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी का नाही करू शकत? या प्रश्नावर तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं?
ते तर भाजपच्या वॉशिंग मशीनचं हे आहे, कारण अजितदादा मध्य प्रदेशच्या एका सभेमध्ये याच देशाचे पंतप्रधानांनी बहात्तर हजार कोटीचा घोटाळा जे हे केलं होतं आणि चौथ्याच दिवशी त्यांनी त्या सरकारमध्ये त्यांचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी दिला. म्हणजे ही तर देशाच्या पंतप्रधानाची दुटप्पी भूमिका म्हणजे हे आहे ना. कारण त्यांनी आता काय केलं की सगळ्या पक्षाचे सगळे जे काय असे घोटाळेबाज आहेत, कर्नाटक असेल त्याच्यातलं तुम्हाला साधं उदाहरण घ्या की कर्नाटकचे मुख्यमंत्री जे होते त्यांना त्यांनी काय केलं, राजीनामा घेतला, कोण्या विषयावर, खान घोटाळा केला म्हणून, बरोबर आहे. आणि मग तिथं यांचं गव्हर्नमेंट गेलं, गव्हर्नमेंट गेल्यानंतर दुसरे देवगौडाचे चिरंजीव मुख्यमंत्री झाले, पण यांनी मग आता त्यांचं सरकार पाडण्यासाठी या ज्या मंत्र्याचा राजीनामा घेतला मुख्यमंत्र्याचा त्याला पुन्हा मुख्यमंत्री केलं. म्हणजे याचा अर्थ काय, म्हणजे काहीही करा पण सत्तेत या, हा याचंच झालं. आणि देशातले सगळे ज्या डागी जे माणसं आहेत ते सगळे भाजपमध्ये गेले की हे होतात. आता नांदेडचं उदाहरण घ्या, माननीय अशोक चव्हाण हे त्या घोटाळ्यामध्ये होते आणि मग आज काँग्रेसचा राजीनामा, उद्या त्यांचा प्रवेश आणि परवाच्या दिवशी लगे राज्यसभेचे मेंबर. म्हणजे याचा अर्थ काय, म्हणजे पूर्णपणे तुम्ही घोटाळे करा पण एक तर जेलमध्ये जा, नाहीतर मग आमच्याकडे या, हे असंच झालं ना, दुसरं काय याच्या मागे
एका भाषणा एका भाषणामधून बच्चू कडू साहेबांनी एक शेतकऱ्यांच्या भाषणामधून एक त्यांनी शेतकऱ्यांना असं सांग सल्ला दिला होता की त्यांनी भाषणामध्ये एक भूमिका मांडली होती, बाबा तुम्ही स्वतः आत्महत्या करण्यापेक्षा राज्यामध्ये जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत त्यांना कापा, असं त्यांनी सांगितलं.
नाही. ते त्याच्यामुळं तो असं काही हे नाही, तो शब्दाचा विपर्यास आलेला आहे. पण जी काही पद्धत आहे तुम्हाला सांगतो की आम्हाला जे शेतकऱ्याला लोकशाहीचं जे अस्त्र दिलेलं आहे त्या लोकशाही पद्धतीनं आम्ही राज्यभर आम्ही शेतकऱ्याचे जे काही प्रश्न असतील, कर्जमुक्तीचा असेल, एम एस पीला संरक्षण नाही, कारण काय होतं की आज सोयाबीनचे पाच हजार तीनशे चोवीस आहे आणि पस्तीसशेला मा आज मार्केटला आहे. बरं, हा लिलाव मार्केट कमिटीच्या आवारात होतो, मग ह्या आवारात झालेल्या मार्केट कमिटीच्या याला प्रोटेक्शन नाही, मग हे शेतकऱ्यांना जायचं कोणाकडं? मग भावांतर योजना राबवा, काहीतरी करून तुम्ही शेतकऱ्याला या याच्यामधून. आता मक्याच्या बाबतीत तर अशीच वाईट परिस्थिती आहे, मक्याचा एम एस पीपेक्षा सहाशे ते आठशे रुपये प्रमाणे आज मक्याच्या किमती कमी आहेत, मग तिथंसुद्धा हे करायला पाहिजे. आणि बच्चू कडू साहेब असतील, राजू शेट्टी साहेब असतील किंवा शेतकऱ्याच्या विषयावर लढणाऱ्या सगळ्या संघटना आम्ही एकत्र येऊन या सरकारला हे आमचं कर्जमुक्ती आणि देण्याचं भाग पाडू.
नक्कीच हे होते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेश प्रदेश अध्यक्ष पोपळे सर. त्यामुळे कर्जमाफीच्या प्रश्नावरून आम्ही बच्चू कडूंना पाठिंबा देणार अशी सुद्धा भूमिका यांनी बजावलेली आहे. कॅमेरा पर्सन मी ज्ञानेश्वर सवणकर, परभणी.